This is Channels Television's breaking news.
ब्राह्मण शेवगे येथील निसर्ग टेकडी परिसरातील हरणाच्या पाडसाची जंगली कुत्र्यांपासून केली सुटका. जखमी हरणाच्या पाडसाला प्रथमोपचार करून दिले वन विभागाच्या ताब्यात. चाळीसगाव तालुक्यातील ब्राह्मण शेवगे येथील निसर्ग टेकडी परिसरात दिनांक 30 मे रोजी सकाळी 6 वाजता सामाजिक कार्यकर्ते, जल व पर्यावरण प्रेमी सोमनाथ माळी नेहमीप्रमाणे फेरफटका मारत असताना काटेरी झुडपामध्ये चरत असलेल्या कळपावर जंगली कुत्र्यांनी अचानक हल्ला केला. या हल्ल्यातून मोठी हरणे पळून जाण्यात यशस्वी झाली, परंतु एक 15 ते 20 दिवसाचे हरणाचे पाडस जंगली कुत्र्यांच्या तावडीत सापडले. त्याचा लचका तोडत असल्याने पाडस व त्याची आई सुटका करण्यासाठी ओरडत असताना निसर्ग टेकडीवरून सोमनाथ माळी यांनी पाहिल्यानंतर हातात दगड घेत त्या दिशेने धाव घेतली. दगड भिरकावल्यानंतर पाडसाला उचलून घेत जंगली कुत्र्यांनी पळ काढला. जवळपास 200 मीटरपर्यंत पाठलाग करत दगड भिरकावल्यानंतर सदर पळसाला गवतात सोडत जंगली कुत्रे बाजूला पळाल्यानंतर बेशुद्ध अवस्थेत असलेल्या पाडसाला निसर्ग टेकडीवर आणल्यावर जळगाव येथील वन विभागाचे ACF Sudarshanji Shisav यांना याबाबत कल्पना दिली. त्यांनी सुचवल्याप्रमाणे जंगली कुत्र्यांनी चावा घेतलेल्या जखमांवर हळद लावून प्रथमोपचार केल्यानंतर त्यास पुढील उपचारासाठी वन विभागाच्या ताब्यात देण्यात आले. यावेळी वन विभागाचे पिंजारी शितोळे तसेच निसर्ग टेकडीचे विलास चव्हाण, सर्प व प्राणीमित्र गौरव नेरकर यांचे सहकार्य लाभले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चाळीसगाव.
निसर्ग टेकडीवर आज सकाळी काही जंगली कुत्र्यांनी या हरणाच्या पाडसाला पकडलेलं होतं. तर बऱ्याच त्याला जाच लागलेले आहे, परंतु माझं अचानक लक्ष गेल्यामुळं त्याला कुत्र्याच्या चावडीमध्ये सोडून आपण त्याला निसर्ग टेकडीवर आणून त्याच्यावर प्रथम उपचार केला. हळद वगैरे जखमेवर लावलेली आहे. आता ते व्यवस्थित सावध झालेलं आहे. 15 ते 20 दिवसात असेल. तिची आई पण या परिसरामध्ये आहे, परंतु कुत्रे पण जंगली कुत्रे आजूबाजूला फिरत आहे. त्याच्यामुळे आपण वन विभागाचे जे अधिकारी आहेत तर त्यांना याबद्दल कल्पना दिली होती. शिक्षक साहेब आहेत आपले ACF, त्यांना आपण याबद्दल माहिती दिली आहे. नंतर आज आता जवळपास 7:30-8 वाजतेपर्यंत अजून त्यांची माणसं आलेली आहे, परंतु ते येत आहेत. सांगायचं तात्पर्य असं, हा जो परिसर आहे एकदम ओसाड आहे. या ठिकाणी जवळपास 1-2 कळप हरणाचे आहेत. तसेच या ससे पण ससं पण दिसतं त्या काही तरुणांना. तर वन्य प्राण्यांसाठी वन विभागाने काहीतरी उपाययोजना करावी हा यामागचा उद्देश आहे. हे अशा पद्धतीचे वन्य प्राणी पाण्याअभावी असेल किंवा खाण्याच्या याच्यासाठी वनवन फिरत असतात आणि त्या जंगली कुत्रे त्याची शिकार करत असतात. आता आपण जर पाहिलं तर या प्राण्याला जीवदान देण्यासाठी गावामधून आमचे विलास भाऊ पण आलेले. सकाळी 6 वाजता ती घटना घडली आणि 6 वाजल्यानंतर अर्ध्या पाऊण तासामध्ये विलास भाऊ आल्यानंतर गौरव नेरकरे, प्राणी मित्र, सर्पमित्र ते पण येऊन त्याची पाहणी करून गेले. परंतु आता ते अतिशय व्यवस्थित आहे आणि त्याला आपण त्याच्या मूळ आदिवासामध्ये सोडणार आहोत. धन्यवाद.